ते लढव यार.
नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Pravas jivnacha यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळींनो, आम्ही आहे ना आता न्यूयॉर्कच्या फेरीमध्ये आलोय. फेरी म्हणजे आता इकडे फेरी म्हणतात, पण आपल्या गाव ठिकाणी जत्रा असं म्हणतात. तर या जत्रेमध्ये आम्ही आलोय. तर तुम्हाला मी पूर्णपणे जत्रा दाखवण्याचा प्रयत्न करीन. तुम्हाला कसं वाटतंय मला तुम्ही सांगा.
बाबा ह्याच्यात एंट्री दिली तुम्ही.
तर आम्ही पुंडलिक, संतोष, बरेचशी मित्रमंडळी आपण आता इकडे आलोय. आज भरपूर क्राऊड आहे, कारण की आज रविवार आहे ना, तर सुट्टी असल्यामुळे सर्व लोक इकडे एन्जॉय करण्यासाठी, फिरण्यासाठी म्हणून आले. गर्दी बघा, फुल क्राऊड आहे, कारण की आज सुट्टी असल्यामुळे ना लोकही फेरीची मजा घेतात. आणि आज शेवटचा दिवस आहे, मला माहीत नव्हतं.
शेवटचा दिवस आहे.
संतोष भाऊ काय बोलशील?
हा भाई, काय नाही
तर रस्त्याच्या आजूबाजूला बघा तुम्ही, सर्व प्रकारची तुम्हाला साहित्याची दुकानं भेटून जातील. आणि लोक आहेत ना इकडे खरेदी करतात, कारण की त्यांना एकाच ठिकाणी असं वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य भेटतं. मंडळींनो, पुंडलिक आहे ना तर बऱ्यापैकी या एरियामध्ये भरपूर वर्ष राहतो, त्यामुळे त्याला या फेरीचा भरपूर अनुभव आहे. भावा कोणासाठी? पण हे लेडीचं शॉप आहे. तर संतोष आपल्या बायकोसाठी तर चप्पलची खरेदी करतोय. गाईज, आपल्याला ना एक युनिक गोष्ट भेटलंय, ती म्हणजे नाही तर आपलं जे बॉटल, पाण्याची बॉटल असतं बघा, त्याला वरती ना हे टॅप लावायचं, टॅप, आणि त्याच्यावरती ना पाणी फिल्टर होऊन येतंय. हे बघा इकडे असे खलबत्ता वगैरे आलेत. हे जुन्या काळातील खलबत्ते वगैरे आहेत बघा, म्हणजे अजून देखील या खलबत्त्यांचा वापर होतो. तिकडे कपड्यांची दुकान आहेत, परत इकडे चपलांची, म्हणजे भरपूर जे आपल्या दैनंदिन जीवनात लागणारे साहित्य आहेत बघा, त्या साहित्यांची पूर्णपणे दुकान इकडे येतात. होय, मडकं भारी आहे का राव?
काय बोलतो? हा, माझ्या इकडे एक नंबर आहे ना बाबा.
हा, आपल्याला फेरीमध्ये ना हा गल्ला भेटला बघा, गल्ला. आपली लहानपणी आम्ही याच्यामध्ये चिल्लर टाकायचो, पैसे साचवायचो वर्षभर. नंतर मग आमची ज्यावेळेस गावातील जत्रा असते बघा, तेव्हा फोडायचं. ही जुनी आमची आठवण आहे.
हो, इकडनं जाईन असं
चालतंय की मंडळींनो, आम्ही आहे ना आता कुठंतरी जत्रेच्या आतमध्ये आलोय, कारण की मगापासून आम्ही बाहेर बाहेर फिरत होतो. मंडळींनो, इथं आहे ना आपल्याला ना इथं एक गेम भेटला, युनिक गेम वाटतंय, कारण की हे इथं बघा हे नंबर केलेले असतात.
त्याला बोलव.
आणि हे जे बॉल आहेत बघा, हे बॉल जे बॉल आहेत ते ना याच्यामध्ये त्या नंबरवरती सोडायचं वरून आपण, आणि त्याच्यानंतर त्याची कॅल्क्युलेशन होणार. मग त्याच्यानंतर ना इथं त्यांनी वेगवेगळी अशी प्राइस ठेवली आहेत बघा, त्याच्या कॅल्क्युलेशन नुसार ते लोक प्राइस देणार. याची एंट्री फी आहे तीस रुपये. आम्ही आता ट्राय करून बघणार आहे. तर पहिला आहे ना आमचा आहे बघा, पहिला आहे तो गेलाय. किती नंबर आहे? एक नंबर मध्ये गेलाय.
हे पाच मध्ये पाच मध्ये टाक. म्हणजे आमच्यासोबत ना प्रँक झाला असं म्हणू शकता तुम्ही, कारण की आहे ना याची टोटल कॅल्क्युलेशन आहे ना ती अकराच झाली आणि अकरा झाल्यानंतर आपल्याला काय भेटलं बघा, हे भेटलंय डब्बा. पुंडलिकला पण काहीतरी भेटलंय. पुंडलिक तर अं, भैया क्या है साबण रखने के लिए? <laughs> भाऊ काय भेटलंय? आता हे ट्राय करणार आहे.
तरी पण तरी पण आता बुद्धी भेटेल वाटतं.
ए, नु पुंडलिकला बघा साबण ठेवण्यासाठी भेटलंय. पुंडलिक काय सांगशील?
काय सांगत नाही भाऊ, तीस रुपये भेटले म्हणणार आणखी काय.
तीस रुपये <laughs> वीस रुपयाला बी येत नाही ते. असं म्हटलात ना इथं आम्ही चार पाच वेळा गेम खेळलं, पण ही अशी बघा ही कढई कुठं साबणाचं हे कुठं काहीतरी असं वेगळंच काहीतरी भेटलंय. म्हणजे थर्टी रुपीज मध्ये ना त्यांना परवडतंय. हे आहे ना इथं मजा पण घ्यायचं आणि तुम्ही अं, अशा वस्तू पण तुम्हाला भेटतील, पण त्या वस्तू त्यांना प्रॉफिटेबल आहेत. कारण की ते साबणाचं स्टँड जर बघायला गेलं तर कुठेतरी वीस रुपयाला भेटतंय. त्यांनी आपल्याला एंट्री फीस तीस रुपये ठेवली, दहा रुपये प्रॉफिट. म्हणजे हे बिझनेस माइंड आहे, बिझनेस करण्याची स्किल आहे.
मार मार, सगळे पडले पाहिजे.
लेकिन भैया इनके लिए ना अलग स्लॉट रखो, बच्चों के लिए अलग रखो और इनको लिए अलग रखो.
पचास किलो है, पचास किलो.
इसका चालीस किलो वेट है.
आम्ही आहे ना आता भरपूर फिरलोय आणि फेरी नुसतं फिरायचं. हे बघा, पुढच्या वर्षी लग्न आहे, त्याच्यात गेला तू. पुढच्या वर्षी लग्न आहे तरी पेपित्री वाजवतोय. आता लग्नात पेपित्री वाजवत बाकी राहिले, बाकी काय नाही. पण असे दिवस एन्जॉय केले पाहिजेत. मंडळींनो, आम्ही आता फेरी फिरून आलोय. फेरी म्हणजे थोडक्यात फिरायचंच आहे आणि ते आम्ही फिरूनच आलोय. बऱ्यापैकी सर्वांनी साहित्य घेतलं. आम्ही आता जातो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि मी तुम्हाला आहे ना ही गोव्यातील थोडक्यात जत्रा दाखवण्याचा प्रयत्न केला. फक्त जत्रेमध्ये कसं असतंय, मंदिरं वगैरे असतात, पण इथं मंदिर नाही, इथं पूर्ण सेल लागल्यासारखं होतं. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.